शहरातील ठळक घडामोडी पाहण्यासाठी व्हिजन न्यूज चॅनल ला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा ताकद सत्यता दाखवण्याची व्हिजन न्यूज निर्भीड निपक्ष निस्वार्थ नाशिक महानगरपालिका अतिक्रमण विभागाने आज नाशिक पूर्व विभागात काठेगल्ली येथील सिडनी टॉवर शेजारील अनधिकृत बांधकामावर यशस्वीपणे कारवाई केली ही कारवाई सकाळी सात वाजेपासून सुरू करण्यात आली येथील पीराला धक्का न लावता इतर बाजूचे अतिक्रमण काढण्यात आले असल्याची माहिती मनपाच्या वतीने देण्यात येत आहे या कारवाईचा प्रारंभ येथील अनेक वर्षापासून अस्तित्वात असलेल्या पीर बाबा दर्ग्याचे दर्शन घेऊन करण्यात आला ज्यामुळे धार्मिक भावनांचा आदर राखण्यात आला नाशिक महानगरपालिकेच्या आयुक्त मनीषा खत्री यांच्या मार्गदर्शनाखाली आणि अतिरिक्त आयुक्त स्मिता झगडे यांच्या नेतृत्वात अतिक्रमण उपायुक्त डॉक्टर मयूर पाटील यांच्यासह विभागीय अधिकारी राजाराम जाधव यांच्यासह इतर विभागीय अधिकारी व मंडपाच्या चार विभागातील अतिक्रमण विभागाच्या कर्मचारी टीमने ही यशस्वी कारवाई केली तसेच नाशिक शहर पोलीस आयुक्त कार्यालयातील उपायुक्त किरण चौहान यांच्या नेतृत्वात पोलीस निरीक्षक नरुटे व इतर पोलीस कर्मचारी कारवाई स्थळी उपस्थित होते कारवाई दरम्यान काटेगल्ली परिसरात व शहरात इतरत्र चोख पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला होता व जमावबंदीचे आदेश जारी करण्यात आले होते या संदर्भात अतिक्रमण कारवाईनंतर शहर एक खतीब व माजी नगरसेवक बबलू पठाण यांनी दर्ग्यास भेट देऊन दर्ग्याला कुठलाही धक्का लागला नसल्याने अतिक्रमण कारवाईबाबत समाधान व्यक्त केले यावेळी मनपाच्या चार विभागातील अतिक्रमण विभागातील कर्मचारी बांधकाम अभियंता आणि नगर नियोजन अभियंता हे एकत्रितपणे सहभागी झाले ज्यामुळे या कारवाईचे नियोजन यशस्वी झाले यापुढेही अनधिकृत बांधकाम पडण्याची मोहीम अशीच सुरू राहील असे अतिरिक्त आयुक्त स्मिता झगडे यांनी कारवाई दरम्यान सांगितले सातपूर्व पंचवटी विभागातील अनधिकृत अतिक्रमित शेड लवकरच पडले जाईल असेही झगडे यांनी सांगितले उदाहरण देईल तुम्हाला अकबर रोडवरचं त्या ठिकाणी नानावलीच्या पुढे रस्त्यावरती अशा पद्धतीचं हिरवं फडक जे आहे हे लावण्यात आलेलं आहे आणि हा सगळ्या ज्या भावना ज्या आहेत त्या हिंदूंच्या दुखवण्याचं काम याच्यामधल्या चालू आहे त्यामुळे मला असं वाटतंय की हा दोन समाजामधला संघर्ष जर मिटवायचा असेल आणि तो वाढवायचा नसेल हिंदूंच्या भावना ज्या आहेत त्या दुखायच्या नसतील जर प्रशासनाने ह्याच्यावरती कडक कारवाई करायला कुठे म्हणाले ती पूर्णता केली काम झालं तुम्हाला काय त्या ठिकाणी जे काही अजून बांधकाम आतमध्ये राहिलेलं आहे ते बांधकाम जे आहे हे नाशिक महानगरपालिकेने काढायला पाहिजे आणि देखील येऊन गेलेले होते त्यांचं म्हणणं आहे की जो अधिकृत माणसं होतं गेट वगैरे ते काढलेल परतो आतमध्ये जे होतं माणसा दर्जा असेल किंवा काय तर ते अधिकृत आहे असतील दावा आहे हे अधिकृत आहे बॉक्स जायचं आणि त्याच्यातनं काही पेपर्स बनवून आणायचे तर हे देखील त्या भागातील नागरिकांवरती एक मोठा अन्यायचा आहे आणि वक बोर्डाचा बडगा दाखवायचा आणि अशा पद्धतीने अतिक्रमण करायची हे अत्यंत चुकीचं चाललेलं चा आहे या देशामध्ये वक्फ बोर्डावरती देखील आता अभ्यास चालू आणि संसदेमध्ये त्याच्यामध्ये सुधारणा देखील केल्या जात आहे परंतु एकूणच मी तुम्हाला सांगते की त्या भागामध्ये मी त्या सोसायटीमध्ये मी जाऊन आलेली आहे रात्रीच्या भावेळेस देखील जाऊन आलेली आहे नागरिकांच्या भावना तीव्र आहे मी नागरिकांच्या सुविधा आम्ही मी नागरिकांच्या सोबत आज रस्त्यावरती उतरलेली आहे प्रशासनाने कारवाई करा करावी नाहीतर करा। कर आम्ही ह्या ठिकाणी कारवाई पूर्णता केलेली नाही महापालिका प्रशासनाचे सिकंदर बहुत ज्यादा माहौल खराब चल रहा है उसके बारे में आपका क्या कहना है दरगाह के बारे में जो है दरगाहों के ताल्लुक से जो है हमारी जो दरगाह है है ना इसके जो भी पेपर है लीगल पेपर उसको ये रखा जाए कानून के दायरे में और कानून से इसकी मदद ली जाए जो वहाँ पर जो दीवार वगैरह तोड़े उसके बारे में कुछ आप जो अफवाह फैली है नासिक के अंदर के बहुत ज़्यादा चल रहा है उसके बारे में क्या कहना चाहिए नहीं, नहीं दरगाह की दीवारें तो अभी वैसी महफूज हैं और अभी हम लोग अंदर भी जाकर आए दरगाह की जो ये है महफूज है कुछ अनधिकृत बंदकाम था कहलाया जा रहा है कि पता चल रहा है क्या तो वही तोड़े है या कुछ रियल में नहीं था भाई शहर के लोगों को शहर के लोगों हम यही आह्वान देंगे कि भाई हम आमान बिल्कुल कायम रखा जाए कोई अफवाह पर बिल्कुल ध्यान रखना टीम विजन न्यूज़ नासिक